Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक ग्रामीण पोलिसांची अवैध व्यावसायिकांविरोधात जिल्ह्यात व्यापक स्वरूपात कारवाई. 15 ऑक्टोबर 2024 पासून महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली असून त्याच पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा पोलीस दलातर्फे अवैध व्यवसाय विरोधात व्यापक स्वरूपात कारवाई करण्यात येत आहे. 9 ते 10 नोव्हेंबर 2024 रोजी नाशिक ग्रामीण व मालेगाव विभागातील पोलीस ठाणे हद्दीतील विविध ठिकाणी अवैध देशी दारू विक्री करणारे व हातभट्टीचे गावठी दारू बनवणाऱ्या ठिकाणांवर छापे टाकण्यात आले आहे. जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील डोंगर दऱ्यांमध्ये अवैधरित्या सुरू असलेली गावठी दारू हातभट्टीचे अड्डे शोधण्यासाठी ड्रोन कॅमेराचा वापर करण्यात आला असून त्यामुळे अवैध हातभट्टीचे अड्डे उद्ध्वस्त करण्यास मदत झाली आहे. सदर कारवाई अवैधरित्या देशी विदेशी दारू विक्री करणारे, हातभट्टीची गावठी दारू बनवणारे तसेच अवैधरित्या गुटख्यांची विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यात आली असून गत 2 दिवसात जिल्ह्यात 59 आरोपींविरुद्ध एकूण 58 गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदर कारवाईत 816.8 लिटर देशी विदेशी दारू तसेच हातभट्टीची गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन 22.850 लिटर, तयार गावठी दारू 701 लिटर व इतर सामुग्री असा एकूण 9,47,410 रुपयांचा अवैध मद्यसाठा जप्त व नाश करण्यात आला आहे. तसेच अवैधरित्या गुटखा विक्री करणाऱ्या इसमांवर छापे टाकून 5 गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यात 7,50,602 रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. तसेच वरील गुन्ह्यांमध्ये वापरण्यात आलेली वाहने व सामुग्री असा एकूण 40,80,712 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त नाश करण्यात आला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणं तसेच अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस ठाणे निहाय वरील प्रमाणे सत्वर कारवाई करण्यात येत आहे. वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, Nashik.